नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पवार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात इथे 3 मोठे अपडेट आले आहे. त्यातूनच पहिला अपडेट म्हणजे ज्या महिलांचे अर्ज अपात्र झाले आहे किंवा नामंजूर झाले आहे त्या महिलांकरिता अत्यंत मोठी खुशखबर आहे. तर मित्रांनो, तुम्ही बाकीच्या अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला बाकीच्या अपडेट पाहूया. चला तर मित्रांनो, इथे पहिली अपडेट पाहूया. ज्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत त्यांनी पुन्हा नव्याने अर्ज करायचा आहे. तसेच सप्टेंबर महिन्यामध्ये जरी अर्ज मंजूर झाला तरी त्यांना जुलै महिन्यापासून लाभ दिला जाईल. तर असा हा पहिला अपडेट आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं दुसरा अपडेट पाहू शकता. ज्या महिलांचे अर्ज दिनांक 14 ऑगस्ट 2024 पर्यंत मंजूर होतील त्या सर्व महिलांना 17 ऑगस्ट 2024 रोजी 2 हप्त्याचे पैसे 3000 रुपये खात्यामध्ये जमा केले जातील. त्यामुळे ज्या महिलांनी अजूनपर्यंत अर्ज केला नाही त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता, तिसरी ही मोठी मुख्यमंत्र्याकडून इथं घोषणा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. आमच्या सरकार सत्तेत असल्यापुढे ही लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी चालू राहतील, तिला कोणीच बंद करू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता, महिलांकरिता इथे अत्यंत मोठी खुशखबर आहे. ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.